पालवण येथे शिवसेना कार्यकर्त्याच्या घरावर हल्ला, दोघेजण गंभीर जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. पालवण येथे शिवसेना कार्यकर्त्याच्या घरावर मध्यरात्री प्राणघातक हल्ला झाल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. Beed जिल्ह्यात दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असताना या घटनेने गुन्हेगारीवर नियंत्रण नसल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. सदर घटना ही गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन वाजण्याच्या दरम्यान अंदाजे घडली आहे, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता उघडकीस आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक विलास मस्के हे हल्ल्यात गंभीररित्या जखमी झाले आहेत, तर त्यांची बहीण भाग्यश्री सोजे हिलाही हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार केला आहे आणि जखमी केले. मिळालेल्या माहितीनुसार Beed तालुक्यातील पालवण येथे त्यांच्या घरी पाच ते सहा अज्ञात हल्लेखोरांनी घरात घुसून प्राणघातक हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विलास मस्के हे गेल्या तीन वर्षापासून युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली Beed जिल्ह्यात वैद्यकीय मदत कक्षाचे काम पाहत होते. स्थानिक पातळीवर त्यांचा सतत लोकसंपर्क असल्यामुळे त्यांची ओळख समाजात कार्यकर्ते म्हणून होती, परंतु अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या धक्क्यात आहेत. सध्या मस्के यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर Beed शहरातील गीताई हॉस्पिटलच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार धारदार शस्त्रांचे वार गंभीर असल्याने पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला आहे. मात्र अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही, कारण मस्के बोलण्याच्या स्थितीत नाहीत. तरी देखील हल्लेखोर कोण आहेत, हल्ल्यामागील कारण काय हे उलगडणे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. या घटनेनंतर Beed जिल्हा पुन्हा हादरून गेला असून नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची लाट उसळली.
ते अ, ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस बघण्यात आलं आणि ते वार बघून असं वाटलं की अ, जे वार आहेत ते खूप अ, धारदार शस्त्राने केलेले आहेत आणि खूप गंभीरप्रमाणे वार केलेले आहेत. अ, जवळपास डोक्याला इथपासून इथपर्यंत अ, पूर्ण असा एक स्ट्रेट कट आहे, इकडे लागलेला आहे, भरपूर मोठा कट आहे, इकडे सात आठ टाके आहेत. सध्या त्यांना आयसीयूत ठेवण्यात आलेलं आहे, ट्रीटमेंट चालू आहे.
काही पोलिसांना वगैरे इथून कळवलं?
पोलिसांना रात्रीच खबर देण्यात आलेली आहे, एम एल सी पण करून घेतलेली आहे आपण. पोलिसांनी रात्री येऊन अ, विचारपूस पण केली आणि त्यांना पेशंट जबाब देण्याच्या परिस्थितीत नाही आहे बाबा असं त्यांना अ, आपण लिहून पण दिलेलं आहे.
मला एक वाजता फोन आला प पुतण्याचा की बाबा असं असं झालं आहे आणि पाच सहा वार झालेत आणि मला द ते द हे करायचे दवाखान्यात ते बेशुद्ध झाला होता.
किती लोकांनी मारहाण केली असं माहिती आहे नेमकं काय?
त्या त्याचं म्हणणं सहाच जण होते, पाच.
आणि आणि कोण होतं तिथं? तुम्ही अडवायचा प्रयत्न केला?
ते पुतणी होती, पुतणीच्या हातावर सुद्धा वार केला त्यांनी.
आता काय मागणी आहे?
आता काय नाही, त्या जे आरोपी त्यांना कडक शासन व्हावं आणि तार तो त्वरित अटक करावी.